ट्रेकिंग असो, पिकनिक असो किंवा एक छोटासा प्रवास, आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, पण त्यालाच हानी पोहोचवतो. हे कधी जाणवलंय? फक्त एका ट्रिपमध्ये आपण काय वापरतो? प्लास्टिकच्या बाटल्या, थर्माकोलच्या प्लेट्स, टिश्यू पेपर, चहा बिस्किटची पॅकेट्स, प्लास्टिकचे चमचे. आणि हे सगळं वापरून झालं की कुठलाही विचार न करता लँडफिलमध्ये, डोंगरदऱ्यात, नदीकाठी, तलावात किंवा समुद्रकिनाऱ्यावर टाकून देतो. मी एकट्यानेच फेकलं म्हणून काय झालं असं म्हणत आपण निघून जातो. पण हेच कृत्य लाखो लोक रोज करतात आणि याचमुळं भारतात दररोज सव्वीस हजार टन प्लास्टिकचा कचरा तयार होतोय. त्यातला बराचसा ट्रॅव्हल, पिकनिक आणि इव्हेंट्समधून येतोय. कधी विचार केलाय का, एक प्लास्टिकची बाटली विघटन होण्यासाठी जवळपास चारशे वर्ष लागतात आणि ही बाटली आपण फक्त पंधरा मिनिटं वापरतो. आपली एक छोटीशी चूक आपल्या पर्यावरणाचा अंत ठरू शकते. पण यावरही उपाय आहेत. प्लास्टिकऐवजी स्टील किंवा कॉपरच्या बाटलीचा वापर करा. सामानासाठी कॉटनची बॅग वापरा. स्टीलचे किंवा बांबूचे डबे आणि चमचे वापरा. तसेच वापरून झालेली खाद्यपदार्थांची रॅपर्स इतरत्र न फेकता एका जागी साठवून ठेवा आणि रिसायकलिंगसाठी द्या. निसर्गाच्या सानिध्यात जाताना त्यालाच त्रास देणं योग्य आहे का, हा विचार नक्की करा. जग काही एका दिवसात बदलणार नाहीये, पण आपली सवय बदलेल तर निसर्ग नक्कीच वाचेल. प्रवास करताना पर्यावरणाची जबाबदारी घ्या आणि Follow करा Itipoornamला.